More than 400 years back. देवाक हे सगळे मनशांक लागता तितले लागता. बोकडो लागता, ते तांतयां लागता, सोरो लागता. जास्त म्हणजे केळ्याचो मान येता, केळे लागता, घोंगडी लागता, चप्पल लागता, कसलो जाय तो कोण सत्यनारायणाचें व्रत करता सगळें.
गोंय. गोंय म्हळ्यार शांतीचे तळे. तुमी गोंयांत केन्नाय गेले जाल्यार तुमकां शांत आनी सुशेगाद गोंय पळोवंक मेळटा. गोंयांत जायते पर्यटक गोंयच्या दर्याचेर भोंवंक येतात. तशेंच गोंयांत जायतीं फामाद देवळां आनी इगर्जो आनी हेर जायत्यो जागो आसात. आनी आयज आमी गोंयांतल्या एका फामाद देवस्थानाची गजाल आयकतले. चला तर पळोवयात हे गोंयचें फामाद देवस्थान. नमस्कार, येवकार, हांव टायटस फर्नांडीस आनी तुमी पळयतात कोकणी गॉसिप. गोवा. गोवा हे सुट्टीसाठी सर्वात आकर्षक ठिकाणांपैकी एक आहे. अरबी समुद्राच्या बाजूला असलेल्या गोव्याला 125 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. गोवा जसं वेगवेगळ्या बीचेससाठी, इथल्या खाद्य परंपरांसाठी प्रसिद्ध आहे, तसंच ते इथल्या चर्च आणि मंदिरांसाठी तसेच त्या चर्च आणि मंदिरांमधील विविध परंपरांसाठी पण प्रसिद्ध आहे. आणि याच मंदिरांपैकी एक प्रसिद्ध मंदिर म्हणजे उत्तर गोव्यातील बार्देस तालुक्यातील म्हापसा येथील श्रीदेव बोडगेश्वर संस्थान. खांद्यावर कांबळ, हाती मशाल, तर दुसऱ्या हातात दंडुका. भव्य दिव्य मनोहारी रूप त्या राखणदाराचं. तो राखण करतो आमची, तुमची, समस्त गोमंतकाची. म्हापशाचा बोडगेश्वर म्हणजे संपूर्ण गोमंतकाचा तारक. भक्ताच्या हृदयातून त्याच्यासाठी आलेली आर्त हाक ऐकताच, भक्ताचा करुण स्वर कानी पडताच तो भक्तासाठी धावून येतो. त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. त्याची संकटे दूर पळून जातात आणि तो भक्तांसाठी प्रेमळ छत्रछाया उभी करतो. मग काय बिशात आहे संकटांची? म्हणूनच प्रत्येक गोमंतकीय ज्याचं स्मरण करतो आणि आदरानं त्याच्या चरणाशी नतमस्तक होतो, त्या देवा बोडगेश्वराची कथा. श्रीदेव बोडगेश्वर मंदिर हे गोव्याची राजधानी पणजीपासून 12 किलोमीटर अंतरावर तर म्हापसा शहरापासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. महत्वाचं म्हणजे बागा आणि कळंगूट या दोन्ही ठिकाणाहून म्हापसा मार्गे मंदिरात प्रवेश करता येतो. श्रीदेव बोडगेश्वर मंदिर कनकेश्वर बाबा किंवा बोडगेश्वर यांना समर्पित आहे. त्याला गोंयच्या स्थानिक भाषेत बोंगिनी किंवा बोडगिनी म्हणून ओळखलं जातं. त्याला आंगवणीचो देव म्हणजे नवसाचा देव असं मानलं जातं. ही एक अशी देवता आहे की जी त्याच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करते जेव्हा ते भक्त त्याला नवस बोलतात. गोव्यात या देवतेवर सर्वांची श्रद्धा आहे आणि त्यांची प्रार्थना पूर्ण होईल असा विश्वास देखील आहे. भक्तांकडून बोलले जाणारे नवस हे देव बोडगेश्वर पूर्ण करतो अशी भाविक भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे भाविक भक्तांकडून देवाला केळी, नारळ, फुले, विडी, घोंगडी, लाकडी काठ्या, बकरा, कोंबडी, अंडी आणि महत्वाचं म्हणजे दारू म्हणजे गोंयच्या भाषेत सोऱ्याचो नवस केलो जाता.
तळ कोकणातील वेंगुर्ला तालुक्यातील जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाला ज्याप्रमाणे पादत्राणे म्हणजे चपलांचा नवस केला जातो, त्याचप्रमाणे देव बोडगेश्वराला चप्पलांचा नवस केला जातो. मंदिराच्या समोरच्या मोकळ्या जागेत मूर्तीच्या अगदी समोर एका काचीच्या पेटीमध्ये पादत्राणांचा जोड आपल्याला पाहायला मिळतो. शिवाय अन्य पादत्राणे, नवसाच्या घोंगड्या, काठ्या आणि अन्य वस्तू आपल्याला मंदिरातच पण मागच्या बाजूला पाहायला मिळतात. महत्वाचं म्हणजे या मंदिराला गाभारा नसून मंदिराला एकही दरवाजा नाही. अगदी 24 तास हे मंदिर खुलं असतं. मंदिर परिसर अत्यंत स्वच्छ असून मंदिरासमोरील मैदानात सुंदर दगडी दीपमाळा सर्वांचं लक्ष वेधून घेते. मंदिराच्या उजव्या बाजूला वडाचं भव्य झाड असून झाडाखाली छोटीशी घुमटी आहे. मंदिराच्या वर कलशाच्या ठिकाणी मशालीची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. भगवान श्रीदेव बोडगेश्वर हे म्हापसा शहराचे पालक म्हणून पाहिले जातात. साधारण 400 ते 450 वर्षे जुने हे देवस्थान असून 1934च्या आसपास या ठिकाणी मंदिराची स्थापना करण्यात आली असं तेथील जाणकार सांगतात. याविषयी अशी एक दंतकथा सांगितली जाते की बोडगिनी हा वटवृक्षाखाली बसलेला देव होता. गोव्यातील सर्व धर्माचे भाविक भक्त त्यांच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे येत असत आणि ते त्यांचे प्रश्न सोडवतात, अशी परंपरा अजूनही सुरूच आहे. त्यामुळे बोगिनी म्हणजे श्रीदेव बोडगेश्वर हे शहर आणि तेथील लोकांचे रक्षण करणारे म्हापशाचे संरक्षक म्हणून मानले जातात. हे मंदिर बोगिनी नावाच्या वडाच्या झाडाभोवती बांधलं गेलं आहे, ज्याची भाविक पूजा करतात. श्रीदेव बोडगेश्वर संस्थाने नंतर झाडाखाली देवतेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. मंदिरात प्रवेश करता क्षणी समोर श्रीदेव बोडगेश्वराची पूर्णाकृती मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. श्रीदेव बोडगेश्वर हा गोव्याचा संरक्षक क्षेत्रपाल असल्यानं त्यांच्या ओठांवर पिळदार मिशा, डोक्यावर फेटा, खांद्यावर घोंगडी, उजव्या हातात लाकडी दांडा, डाव्या हातात मशाल आणि कमरेखाली धोतर तसेच पायात पादत्राणे आपल्याला पाहायला मिळतात. मूर्तीच्या सभोवताली चांदीची सुंदर नक्षीदार कमाल आपल्याला पाहायला मिळते. विविध प्रकारचे नवस बोलण्यासाठी आणि केलेले नवस फेडण्यासाठी भाविक भक्तांची वर्दळ आपल्याला मंदिर परिसरात नेहमीच पाहायला मिळते. मंदिराच्या खांबांवर गणपती, सरस्वती आणि अन्य देवतांच्या मूर्त्या पण आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मूर्तीच्या मागे मंदिरात लहान लहान गाभाऱ्यांमध्ये विष्णूच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. आजही असं मानलं जातं की ही देवता नवविवाहित जोडप्यांना, नवीन वाहनांना, परीक्षेला बसलेले विद्यार्थी आणि काही त्रासाने ग्रस्त असलेल्या लोकांना आशीर्वाद देते. केळी आणि नारळ अर्पण करून शेतकरी चांगले पीक येण्यासाठी प्रार्थना करतात. श्री देव बोडगेश्वर मंदिर चहूबाजूनी हिरवाईने नटलेल्या भात शेतीच्या मध्यभागी उभे आहे. सध्या मात्र शेती कुणीही करत नसल्यानं जमीन पडीक स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते.
या मंदिराविषयी अशी एक दंतकथा सांगितली जाते की श्रीदेव बोडगेश्वर आजही रात्रीच्या वेळी शेतात मशाल घेऊन शहराचं रक्षण करतात. देव बोडगेश्वर ज्या मार्गाने चालत जातो त्या मार्गावर फार पूर्वी शहरातील लोक नारळ आणि बिडी ठेवत, पण दुसऱ्या दिवशी सकाळी या वस्तू आपोआपच निघून जायच्या असं जाणकार सांगतात. भगवान बोडगेश्वर यांना हरवलेल्यांचं राखणं देखील मानलं जातं. एका आख्यायिकेनुसार एक लहान मुलगा आपल्या वडिलांसोबत जत्रेत सहभागी झाला होता. जत्रेतील प्रचंड गर्दीत तो मुलगा हरवला. त्याला घरचा रस्ता माहीत असल्यानं तो त्याच्या घरी जाण्यास निघाला होता, पण त्याच्यासोबत एक व्यक्ती होती. त्याने त्या मुलाला आपण काका म्हणून आपली ओळख दिली होती. तो मुलगा पोरवरीमला आपल्या घरी पोहोचतात ते काका अचानक गायब झाले. नंतर कळलं की जे काका त्याच्या सोबत होते ते कधीच जत्रेत गेले नव्हते आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून श्रीदेव बोडगेश्वर होता असं मानलं जातं. या मंदिराची वार्षिक यात्रा पौष शुक्ल चतुर्दशीला म्हणजे हिंदू चंद्रदर्शिकेनुसार चंद्राच्या मेणाच्या 14व्या दिवशी होते, म्हणजे साधारण डिसेंबर किंवा जानेवारी मध्ये होते. ही 5 दिवसांची यात्रा असते. यात्रेमध्ये विविध प्रकारच्या वस्तू, खेळणी आणि खाद्यपदार्थांची दुकाने असतात. या यात्रोत्सवात गोवा, महाराष्ट्र तसेच देश विदेशातून अनेक भाविक भक्त आवर्जून येतात. या उत्सवादरम्यान देवाला रंगीबेरंगी वस्त्रे परिधान केली जातात. शिवाय मंदिर परिसरात देखील दिव्यांची रोषणाई केली जाते. या उत्सवाची सुरुवात दुपारी पूजेने होते, त्यानंतर महाप्रसाद होतो. भाविक देवाला केळी, नारळ अर्पण करतात. संध्याकाळी मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रम होतो. मंदिर समिती, पिकअप रिक्षा संघटना, मासळी विक्रेते, चालक संघटना यामार्फत सत्यनारायणाची पूजा घातली जाते. काहींच्या मते बोडगेश्वर उत्सवामुळेच म्हापसा एक भरभराटीचे बाजार केंद्र म्हणून विकसित झाले आहे असं बोललं जातं. एकांत, निर्मळ आणि शांत वातावरणात जर देवाच्या आणि स्वतःच्या अस्तित्वाचा ठाव घ्यायचा असेल तर श्रीदेव बोडगेश्वर मंदिराला एकदा नक्की भेट द्या. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकणातील आणि गोव्यातील नवीन कथा आणि दंतकथा पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप. नमस्कार.
खांद्यावर कांबळ, हाती मशाल, तर दुसऱ्या हातात दंडुका. भव्य दिव्य मनोहारी रूप त्या राखणदाराचं. तो राखण करतो आमची, तुमची, समस्त गोमंतकाची. म्हापशाचा बोडगेश्वर.